हॅलो, राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKARPATIL. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कशाप्रकारे आज भारत पाकिस्तानचं जे काही युद्ध होतं ते संपलेलं आहे जवळपास. अजून आपले बांधव ऑनलाईन याची आपण वाट बघतोय. सुरुवात करूया, आलं की ते.
ठीक आहे, बऱ्यापैकी आलेले आहेत. आपण चर्चा करायला चालू करूया. तुमचे जे काही प्रश्न असतील कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावरती देखील चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाचं जे काही आहे ना ते तुम्हाला मी सगळ्यात अगोदर मला हे सांगा की भारत पाकिस्तान हे युद्ध जे थांबलेलं आहे, खरं तर हे युद्ध नव्हतं, कारण ना भारताने या गोष्टीची सुरुवात केली होती किंवा असं ऑफिशियली सांगितलेलं की आपण युद्धामध्ये आहे किंवा हे युद्ध आहे. भारताने नेहमी सांगितलं की हे ऑपरेशन सिंदूर हे सुरू आहे. ठीक आहे, मग त्याच्यानंतर आज युद्धविराम होणं किंवा सीज फायर करणं हे तर समजत नाही आहे काय ते. आणि बऱ्याच म्हणजे करोडो भारतीयांच्या भावना ह्या दुखावल्यात. आता तुम्ही म्हणाल की भाई युद्धाला स्वल्पविराम मिळाले किंवा युद्ध थांबले म्हणून भावना कशा काय दुखावतील? तर मित्रांनो, विषय असा आहे ना की सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की बघा की अशा प्रकारची परिस्थिती पुन्हा कधी येईल नाही येईल आपल्याला सांगू शकत नाही. आणि आत्ता ऑलरेडी आपले जे 27-26 भारतीय नागरिक जे पर्यटक होते काश्मीरमध्ये पहलगाम आतंकवाद्यांकडनं त्यांचा मृत्यू झालेला, त्यांचा बदला घेण्यासाठी आणि पाकिस्तानला कायमस्वरूपी एक धडा शिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा काळ होता. परंतु मला वाटतं की सगळ्यात मोठी चूक ही भारत सरकारने केलेली आहे, कारण असा चान्स परत कधी येईल की नाही आपल्याला सांगू शकत नाही किंवा आपल्याला काही माहिती नाही. तुमचं काय मत आहे ते कमेंट करून सांगा की तुम्हाला हा निर्णय पटलेला आहे का, किंवा माझ्या म्हणण्यानुसार असं होतं की भारताने किंवा भारतीय मीडियानी आत्तापर्यंत फक्त आणि फक्त जनतेला गरम करायचं काम केलं होतं की आम्ही आत्ता युद्ध करतोय, युद्ध झालं. कधी काय काय परवा दिवशीच्या मीडियानी तर हद्दपार केली की जम्मूच्या एअरपोर्टवरून आपले फायटर प्लेन उडालेत, कराचीमध्ये फायटर प्लेन पोचले, इस्लामाबादवरती कब्जा, लाहोरमध्ये कब्जा, काय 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 गोष्टी सांगितल्या. आणि बिचारे आपण रात्र रात्रभर मीडियाच्या समोर, टीव्हीच्या समोर असे डोळे लावून बसलो. एका मनातून आनंद व्यक्त होत होता की ठीक आहे चला की भारताने ॲक्शन घेतल्यासारख्या काही गोष्टी केल्या, पण <laughs> नंतर दुसऱ्या दिवशी समजतं की भाई नाही यार, हे आपला उल्लू बनवायची कामं केली मीडियानी. आज सकाळी दुपारची तुम्हाला गोष्ट सांगतो. दुपारी नरेंद्र मोदी यांच्याकडनं सांगण्यात आलं होतं किंवा एक आपल्या डिफेन्सकडून सांगण्यात आलेलं की भारताने एक निर्णय घेतलेला आहे की इथून पुढे कुठलाही आतंकवादी हल्ला भारतावरती झाला तर त्याला आपण ॲक्ट ऑफ वार असं समजणार आहोत. भरपूर ठिकाणी काय झाले माहिती आहे का, अशा प्रकारच्या आता पब्लिकली कमेंट यायला लागलेत की लोक बोलायला लागलेत की आत्ता आम्ही 2029ला नरेंद्र मोदी यांना निवडून देणार होतो, पण आत्ता आम्ही आमचा निर्णय बदललेला आहे आणि आम्ही आत्ता नरेंद्र मोदी यांना निवडून काही देणार नाही. लोक बोलायला चालू केलेत. बरेच जे ॲनालिसिस्ट आहेत किंवा एक्सपर्ट आहेत या सगळ्या विषयामध्ये, त्यांचं असं म्हणणं आहे की जे काय झालं ते चांगलं झालं, पण भरपूर प्रश्न निर्माण केलेले आहेत आजच्या या घटनेमुळं. कारण खरं तर हा धडा शिकवण्याची गरज पाकिस्तानला असताना अशा प्रकारचं सीज फायर करणं हे काय न पटणारी गोष्ट आहे. त्याच्या पाठीमागची कारणंही भरपूर आहेत. काय माहिती आहे का मित्रांनो, सिमला अग्रीमेंट जे होतं आपलं, ते सिमला अग्रीमेंटच्या नुसार भारत आणि पाकिस्तानचा काश्मीरवरचा जो काही विषय, हा विषय हे दोन मित्र आपापल्या टेबलवरती बसून एकमेकांशी चर्चा करून हा मार्ग सोडवतील, हा विषय सोडवतील. हे शिमला ॲग्रीमेंटमध्ये तिसऱ्या एखाद्या देशाने याच्यामध्ये हस्तक्षेप करू नये. आता आपण सगळ्यांनी बघितलं की कशा प्रकारे काश्मीरमध्येच, जम्मू काश्मीरमध्ये आतंकवादी आले, आपल्या पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवरती गोळीबार केला. अजूनपर्यंत ते 5 टेररिस्ट जे होते ते सापडलेले नाही आहेत. हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे जे की आपण सगळ्यांनी या युद्धाच्या परिस्थितीमध्ये दुर्लक्ष केलेलं मला असं वाटतं. 5 जे टेररिस्ट आहेत ते अजून सापडले नाहीत आणि अचानक ऑपरेशन सिंदूर केलं आणि त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये 8-9 आतंकवादी कॅम्पमध्ये हल्ले केले. मला वाटतं की एकतर उशीर पण केलेला सिंदूर ऑपरेशन करण्यासाठी, आणि सिंदूर ऑपरेशनला उशीर केल्यामुळं काय झालं माहिती आहे का, की त्या आतंकवादी कॅम्पमध्ये जे टेररिस्ट होते, जे वेल ट्रेन टेररिस्ट होते, त्यांना दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलेलं, पब्लिकच्या ठिकाणी शिफ्ट केलेलं, शाळांमध्ये, मदरशांमुळे किंवा इतर ठिकाणी शिफ्ट केलेलं. आणि जे असं माहिती समोर येते की काही ठराविक लोकं होते, ते लोकं फक्त त्या ठिकाणी होते. आणि एकतर 15 दिवसाचा गॅप घेतल्यामुळे त्या आतंकवाद्यांचं शिफ्टिंग करण्यासाठी पाकिस्तानच्या सरकारला खूप मोठा वेळ भेटला.
त्याच्यानंतर सिंदूर जे ऑपरेशन झालं त्या ऑपरेशनमुळे पिसळलेल्या पाकिस्तानने जम्मू काश्मीरमध्ये पुंछ या सेक्टरमध्ये, उरी असेल, राजौरी असेल, या भरपूर सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मॅसिव्ह लेवलला शेलिंग केलं होतं, गोळीबार केलेला, तोफेवरून गोळा बारूद आपल्या भारताच्या एरियावरती मारला होता. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये झालं आहे काय माहिती आहे का, त्या गोष्टीला विरोध करण्यासाठी भारताने प्रत्युत्तर देण्यासाठी पहिल्या दिवशी तर भारताने काही प्रत्युत्तर दिलंच नाही, सगळ्या मीडियानेच दिलं. कारण त्यावेळेला भारत प्रत्युत्तर देण्यासाठी निघाला होता, परंतु पाकिस्तानने तेवढ्या वेळात एक कमर्शियल फ्लाईट त्यांच्या नोटम जारी केलेला असताना देखील त्यांच्या एअर स्पेसमध्ये कमर्शियल फ्लाईट लावली, जेणेकरून इंडियन एअरफोर्स होती ती मिसाईल करू नये म्हणून. आणि त्यात पाकिस्तानचा तो प्लॅन सक्सेस झाला. त्या दिवशी कुठल्याही प्रकारचं रिटॅलिएशन झालं नाही या साईडला, पोखरण वगैरे राजस्थान या साईडला नाही का. त्याच्यानंतर झालं ते उरी, जम्मू, पूंछ या सेक्टरमध्ये फक्त गोळीबाराने उत्तर दिलं गेलं. दुसऱ्या दिवशी काय झालं, मीडियाचं जगासमोर आले, भारताच्या मीडियाने असं असं केलं आहे सगळं, काहीच काम नसताना हे सगळं केलं. त्याच्यानंतर दुपारी संध्याकाळी पुन्हा एकदा पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणामध्ये ड्रोन हल्ले झाले, मिसाईल हल्ले झाले आणि त्याला प्रत्युत्तर देताना भारताने पाकिस्तानमधले जे काही एअरबेस होते, एअरबेस होते, एअरफोर्सचे जे काही बेस होते, हे एअरबेस उडवलेले आहेत. 5 ते 6 एअरबेस उडवल्याची बातमी समोर येत होती, ड्रोनने अटॅक झालेली बातमी समोर येत होती. आणि असं वाटत होतं की आता फुल फ्लेज वॉर छेडणार आहे आणि पूर्णपणे भारत हा युद्धामध्ये सहभागी होऊन पाकिस्तानला घुटण्यावर, गुडघ्यावर टेकवून त्याला त्याच्या आईचं दूध आटवायला लावणार आहे, अशा प्रकारची काहीतरी कारवाई होणार आहे, अशा प्रकारचं मीडियाचं स्टेटमेंट येत होतं, बऱ्याच ठिकाणचे स्टेटमेंट येत होते. पण त्याच्यातून झालंय काय माहिती आहे, मला वाटतंय की यार हे सगळं ठरवून झालंय की काय, आता काय समजायला मार्ग नाही आहे. पण अचानक बॅकआउट करणं खूप प्रश्न उपस्थित करायला लागलेत. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आणखी तुम्हाला गोष्ट सांगतो की अमेरिकेने सांगितलं आधी सुरुवातीला की भारत आणि पाकिस्तानाची आमची चर्चा झाली त्या दोन्ही देशांशी आणि भारत पाकिस्तान युद्धविराम करायला तयार आहेत. त्याच्यानंतर भारताने जर खरंच आता भारत सांगते तसं की आमच्या पूर्ण अटीवरती आम्ही सीज फायर थांबवलं आहे, 12 तारखेला चर्चा होणार आहे दोन्ही देशाच्या प्रमुखांशी आणि त्याच्यानंतर पुढं ठरवू की आम्ही काय करायचं काय नाही ते. तर मला असं वाटतं की जर तुमच्या अटींवरती सीज फायर थांबलं होतं, अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी ही गोष्ट सांगितली की डोनाल्ड ट्रम्प यांनी की बाबा तुम्ही आता हे सगळं थांबवा किंवा आमची तुमच्याशी चर्चा झाली आणि आता तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर तुम्ही दोघांनी मान्य केले की आपण सीज फायर थांबवणार आहे. त्याच्यानंतर मला वाटतं तुम्ही ना थांबायची गरज होती. पाकिस्तानला सुरुवातीला जर तुम्ही सांगितलं असतं की बाबा तुम्ही सुरुवातीला सांगा की आमच्याकडून सीज फायर झाले, कारण भारताच्या अटीनुसार जर सीज फायर झाले तर पाकिस्तानने ऐकलं असतं. परंतु पाकिस्तानने आत्ता मला वाटतं मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे पाकिस्तानची प्रेस कॉन्फरन्स, आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदरच भारताने सांगून टाकलं की भारताने सीज फायर केलेलं आहे. जे आपले भारताचे विदेश सचिव आहेत, सेक्रेटरी, फॉरेन सेक्रेटरी, ते आले, त्यांनी सांगितलं की भारताने सीज फायर थांबवलेले, तसंच पाकिस्तानने सीज फायर थांबवले. 3:30च्या दरम्यान पाकिस्तानकडून फोन आलेला आणि त्यांच्या फोनवरती चर्चा झाल्यानंतर दोन्ही देशांनी हा निर्णय घेतला आहे की सीज फायर जागच्या जागी थांबवायचा. आता विषय असा झाला आहे की जर तुम्हाला सीज फायर थांबवायचंच होतं तर हे युद्ध तर नव्हतंच, पण हे ऑपरेशन करायची तरी काय घाई होती? कारण तुम्ही ज्या 26-27 लोकांचा बदला घेण्यासाठी हे ऑपरेशन लॉन्च केलं, आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल कदाचित या गोष्टीची की जम्मूमध्ये पूंछ सेक्टरमध्ये सुरुवातीला पहिल्या दिवशी ऑपरेशन झाल्याच्या संध्याकाळी जो गोळीबार सुरू झाला आणि मोर्टारने तोफेंचा गोळा जे आपल्या भारताच्या त्या पूंछ सेक्टरमध्ये येऊन पडायला लागले, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं भारताचं. 16-17 नागरिक आपले मृत्युमुखी पडलेले त्या पूंछ सेक्टरमध्ये, भारताचे जवान देखील आपले शहीद झालेले आहेत. त्याच्यानंतर कालची गोष्ट तुम्हाला सांगतो, काल देखील उरीमध्ये असेल किंवा बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेला पाकिस्तानकडनं मोठ्या प्रमाणामध्ये हे झालं, शेलिंग झालं, या सगळ्या गोष्टीमध्ये आपलं हे झालेलं आहे, 5-6 नागरिक मृत्युमुखी पडल्याची बातमी समोर येते. मग मला म्हणायचं हे आहे की जर तुम्हाला हे करायचं होतं, जर आपल्या 26-27 नागरिकांचा जर आपला बदला घ्यायचा होता तर तुम्ही काय सिद्ध केलं हे सगळं ऑपरेशन करून? कारण 27 तर नागरिक, 25 नागरिक तर परत आपले मेले, प्लस आपलं आणि जे मटेरियल होतं युद्धाचं ते खराब झालं, जे आपलं S-400नी मिसाईल आपण टाकल्या होत्या त्या सगळ्या मिसाईलचा प्रॉब्लेम झाला. जे प्रॉब्लेम म्हणू शकतो म्हणण्यापेक्षा आपलं नुकसान तर झालं ना, फायनान्शियल नुकसान. आणि ज्या 27 लोकांसाठी बदला घेण्यासाठी तुम्ही ऑपरेशन केलं त्यावर तितकेच लोक पुन्हा एकदा आपले या सगळ्या ऑपरेशनमध्ये तुमच्या मेले. मग हे ऑपरेशन करून भारताला या गोष्टीचा फायदा झाला की नुकसान झाला? कमेंट करून तुम्ही सांगा, तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतंय ते. मला वाटतं कमेंट येत नाही येत तुमच्या.
तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी दाखवतो, ठीक आहे. हे आज तक वगैरे आहेत ना भाई, काय कामाचे नाहीत. भारत पाकिस्तान पूरी तरह सीज फायर के लिए तैयार, ट्रम्प. कमेंट फार इंटरेस्टिंग यायला लागले तर कमेंट अशा यायला लागलेत की कमेंटमध्ये लोकं सांगतायत की आम्ही आधी नरेंद्र मोदी यांना ह्या ऑपरेशननंतर म्हणा किंवा या युद्धानंतर असं ठरवलं होतं की 2029ला पण आम्ही निवडून देऊ आणि पुन्हा एकदा पंतप्रधान करू, परंतु तसं काय होताना दिसणार नाही आपल्याला. कारण लोकांचं म्हणणं असं आहे की आता आम्ही नरेंद्र मोदीला मत नाही देणार, कारण गरम केला, पूर्ण देशाला गरम केलं, पूर्ण देशाच्या जवानांमध्ये एक जोश भरला, सगळ्या आर्मीमध्ये जोश भरला आणि पाकिस्तानला धडा शिकवायच्या वेळेला अचानक तुमचं काय झालं माहीत नाही, तुम्ही बॅकआउट केलं आणि या सगळ्या गोष्टीमुळे झाला प्रॉब्लेम असा की पाकिस्तान पुन्हा भारतावरती हल्ला करेल की नाही करेल हे सांगू नाही शकत. कारण पाकिस्तान असं आहे की ते कुत्र्याची शेपटी कशी वाकडी असते तसं वाकडे शेपूट आहे. पाकिस्तान इतक्या लवकर तुम्ही विश्वास ठेवलाच कसा, मला हे नाही समजत आहे. टाइम्स ऑफ इंडियाची न्यूज आहे बघा. सगळेजण बोलत होते नरेंद्र मोदी खूप 56 इंचाच्या छातीचे आहेत, असे आहेत तसे आहेत, पण पूर्ण देशाचा मूड ऑफ करून ठेवलेला आहे. कारण विषय बघा काय माहिती आहे का, युद्ध तुम्हालाही नाही पाहिजे, आम्हालाही नाही पाहिजे, कुणालाच खरं तर युद्ध नाही पाहिजे. पण जर समोरचा व्यक्ती ऐकायला तयार नसेल आणि जितकी आपली लोकं युद्धामध्ये मरणार आहेत त्याच्यापेक्षा जास्त लोकं जर डेलीच्या याच्यामध्ये जर मरत असतील तर मला वाटतं की युद्ध हा बेस्ट पर्याय होता. एकदाच काय असेल ते मिटवायला पाहिजे होतं आणि पुढचे कमीत कमी 20-30 वर्ष, 40-50 वर्ष पाकिस्तान अशा कुठल्याही प्रकारची हिंमत करणार नाही असं तरी कमीत कमी करायला पाहिजे होतं. आपल्या सगळ्यांची इच्छा होती. <coughs> त्यामुळे तुम्हाला मी पाकिस्तानचं हे काय बघूया.
मला पण वाटत होतं की आज नरेंद्र मोदी कंटिन्यू मीटिंगवर मीटिंग करतायत, कमीत कमी युद्धाची घोषणा बिषणा करतायत की काय, आणि पाकिस्तानला सबक शिकवण्यासाठी काय निर्णय घेतात की काय. पण हार मानले, कोणी हार मानले, कोणाची हार मानले हे नाही माहिती आपल्याला. खरं भारताने हार मानली का पाकिस्ताननं हार मानली. पण एक गोष्ट मात्र सोशल मीडियावरती खूप चर्चेला यायला लागलेत विषय सध्या, की इंदिरा गांधी ज्या होत्या त्यांच्यासारखं हिंमत ही कुणाच्याही अंगामध्ये नाही, एवढं मात्र निश्चित झालं होतं. कारण अशा प्रकारचं इतक्या महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सगळ्या बाजूनं आपल्या बाजूला पूर्ण भारतासोबत पूर्ण देश होते, पाकिस्तानची मोठी चूक झाली होती. भारताला पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी एक सफिशियंट कारण देखील होतं. असं कारण होतं की कुणीही भारताला एक चकार शब्द देखील प्रश्न विचारला नसता. दुसरी गोष्ट, पाकिस्तानचे 2-3 तुकडे जर झाले असते तर पाकिस्तानने कधीच विचार केला नसता की आपण भारतावरती अटॅक करावा म्हणून, कारण संपलं असतं. कारण बलुचिस्तान निर्माण झालं असतं, पलीकडे खैबर पख्तूनमध्ये ते निर्माण झालं असतं, TTPने ऑलरेडी हल्ला केला होता. बिचारे बलुचिस्तानवाले आपल्या भारतावरती, नरेंद्र मोदीवरती विश्वास ठेवून ते तिकडे गोळीबार करत होते, पाकिस्तानच्या सैन्यांना मारत होते. आता भारताने बॅकआउट केल्यानंतर ते पडले तोंडावरती. आता त्यांची काय अवस्था होईल आपण सांगू देखील शकत नाही, जर ते भारताच्या भरोश्यावरती पाकिस्तानवरती अटॅक करत असतील तर. कारण भारताने ज्यावेळेला ऑपरेशन सिंदूर केलेलं त्यावेळेला बलुचिस्तानमधून व्हिडिओ आलेले की कशा प्रकारे बलुचिस्तानच्या लोकांनी सेलिब्रेशन केलेलं आहे, एन्जॉयमेंट केली होती. पण आता भारताने अचानक असं एकदम युद्धाच्या तोंडावरती येऊन पाठीमागे येणं, बॅकआउट करणं, काय डोक्यात आलं कोणाच्या माहिती नाही, समजत नाही. आता असं सांगण्यात येते आपल्याला की 2-3 ऑप्शन आहेत. 12 तारखेला एक मीटिंग होणार आहे. पण एक गोष्ट आहे, पुन्हा हे झालेलं पुन्हा काही युद्ध होणार नाही. मिटलेलं मिटलं, आता जे काय असेल ते टेबलवरती बसूनच होईल आणि टेबलवरती काहीच होणार नाही. तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, कारण आजपर्यंत टेबलवरती बसून काहीच झालं नाही. पाकिस्तानची अवकात नाही ते टेबलवरती बसून करण्याची. कारण जरी पाकिस्ताननी जरी बोललं ना टेबलवरती बसून करू, तर पाकिस्तानचे जे आतंकवादी आहेत, ज्याला ISI operate करतं आणि आर्मी ISIला ऑपरेट करते, आर्मी ह्यांनाही ऑपरेट करते सरकारला. सरकार जरी बोललं की आपण टेबलवरती बसून काम करू, चर्चा करू, तर आतंकवादी ऐकायला तयार नसतील, कारण आणि आतंकवादी जर ऐकायला तयार झाले तर आर्मी ऐकायला तयार नसेल, आर्मी जरी ऐकायला तयार झाली ISI ऐकायला तयार नसेल, जे पाकिस्तानची इंटेलिजन्स सर्व्हिस आहे. ह्या लोकांचं एकमेकांमध्ये कनेक्शन नाही आहे, जुळत नाही. त्यामुळं पाकिस्तानचं सरकार जरी म्हटलं की आपण चर्चा करू तर या बाकीच्या 3 लोकांच्या मनामध्ये दुश्मनी आहे. आणि काय गॅरंटी घेतली नरेंद्र मोदी यांनी की जर उद्या भविष्यामध्ये उठून जर दिल्लीमध्ये भारतामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये जर दहशतवादी हल्ला झाला तर त्याच्यानंतर नरेंद्र मोदी काय करणार आहेत? कारण या देशाचा एक एक नागरिक महत्त्वाचा आहे, देशाचा एकेका नागरिकाचा जीव महत्त्वाचा आहे. ज्या 26-27 आपल्या पर्यटकांचा हल्ला झाला, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. खरं सांगायची आता बोलायची वेळ आली म्हणून. सगळ्यात महत्त्वाचं, बॉर्डरवरनं 250 किलोमीटर आतमध्ये पहलगाम आहे. 250 किलोमीटर हे आतंकवादी आले कसं? हे फेल्युअर नाही आहे का तुमचं? हां, अजूनपर्यंत ते 5 टेररिस्ट पकडले नाहीत तुम्ही, तोपर्यंत युद्धविराम पण करून टाकलं. म्हणजे तुम्ही फक्त काय लॉलीपॉप चारायचं काम चालू होतं का एकमेकांशी? जे काहीच चूक नसताना आपल्या तुम्हाला ऑपरेशन, तुमच्यात जर धमक नव्हती, हिंमत नव्हती, तर हे ऑपरेशन पण लॉन्च करायची काय गरज नव्हती, सोडून दिलं असतं ना. आजपर्यंत दिलंच ना. 2001 साली संसदेवरती हल्ला झाला. अरे संसदेवरती हल्ला झालेला म्हणजे अख्ख्या या देशाच्या इज्जतीवरती हल्ला झालेला. त्याही वेळेला 6 महिने हे सगळं चालू होतं. आता थोडं ऑपरेशन तर झालं, पण त्यावेळेला ऑपरेशन वगैरे काहीच नाही, फक्त तयारी झाली. त्या तयारी करता करता आपले 798 सैनिक हे मारले गेले होते, शहीद झाले होते. आणि त्याच्यानंतर परत चर्चा करायचं ठरलं, टेबलवरती बसून चर्चा करू, असं करू, तसं करू. काय सिद्ध केलं तुम्ही त्याच्यानंतर? 2008 साली मुंबईमध्ये टेरर अटॅक केला, मासूम आपल्या एक 270-77 लोकांचा जीव गेला होता त्या सगळ्या घटनेमध्ये. त्याच्यानंतर आता 2016 साली उरी हमला झाला, बालाकोट आपला एअर स्ट्राईकच्या वेळेला पुलवामा हमला झाला. पुलवामामध्ये तर जे आपले 44 जवान शहीद झालेले, त्याचं देखील RDX कुठून आलं होतं हा प्रश्न आता विचारायला तयार झाले ना लोकं. अजूनपर्यंत तुम्ही त्या RDX कुठून आलं त्याचं उत्तर दिलं नाही आहे. त्याच पद्धतीनं पहलगाममध्ये हे टेररिस्ट कसे आले, कुठून आले? इतकं महत्त्वाचं जर ते पहलगाम टुरिस्ट पॉईंट आहे, त्या ठिकाणी 4-4, 5-5 हजार लोकं जर येतात, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी डायरेक्ट रूट नाही आहे, व्हेकल जात नाही कुठलं, त्या ठिकाणी चालत जातात किंवा घोड्यांवरती जातात. मग इतका सेन्सिटिव्ह टॉपिक असताना, पार्ट असताना तुम्ही त्या ठिकाणी सिक्युरिटी का नाही ठेवली? आता बारका एक एक गल्लीतला पोरगा पण तुम्हाला उठून प्रश्न विचारणार आहे. हे ऑपरेशन करण्याच्या नादामध्ये त्यांनाही वाटत होतं की चल भारताची अशी काही कुठली इच्छा नाही आहे, भारताला उत्तर द्यायचं आहे आणि भारताने उत्तर द्यायचा प्रयत्न केला आहे म्हणून सगळे शांत होते.
आता मला एक गोष्ट कळत नाही, जीत कोणाची झाली? भारताची झाली, आतंकवाद्यांची झाली, पाकिस्तानची झाली का नक्की जीत कोणाची झाली? तुम्हाला काय वाटतं कोणाची झाली जीत? कमेंट करून सांगा ना. नक्की हारलंय कोण आणि जिंकलंय कोण? कारण ज्या भारताने सांगितलेलं की जम्मू काश्मीरचा मुद्दा आमचा अंतर्गत आहे, त्याच्यावरती बाहेरच्या देशांनी कोणी इंटरफेअर करू नये. त्याच्यानंतर अमेरिकेने इंटरफेअर केला. काही लोक बोलतील की आता जे जवान आपले शहीद होतात त्याच्यामुळं जे झालं ते बरं झालं. काय माहिती आहे का मित्रांनो, रोज मरण्यापेक्षा एकदा मेलेलं काय वाईट आहे. भारत सांगतंय की पाकिस्तानचं आम्ही भरपूर नुकसान केलं, परत तुम्हाला सांगतो पाकिस्तान सांगतंय की भारताचं आम्ही भरपूर नुकसान केलं. नक्की आता ऐकायचं कोणाचं? जे भारत सांगत होतं की POK, खरं सांगतो POK घेण्यासारखा पुन्हा चान्स हा परत कधी येईल कधी नाही येईल सांगू नाही शकत. भारताची लोकं बोलतात नरेंद्र मोदीने सरेंडर किया. खरी गोष्ट आहे. जे कमेंट मी आता वाचत होतो DD वरती येत आहेत ते DD भारतात भारत सरकारचे, आणि दूरदर्शनवरती जी डिटेल्स आहेत ते जेन्युइन आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट आहे, आपण ज्यावेळेपासून हे ऑपरेशन सुरू होतं त्यावेळेला सरकारीच संघटना आहेत, यंत्रणा आहेत, त्यांचं तर आपण माहिती करत होतो, घेत होतो.
एक गोष्ट मात्र आहे, पण जे घटना घडली त्या काय सगळं आपण विसरून जायचं का? म्हणजे पाकिस्तानकडून बॉर्डरवरती आपली काही चूक नसताना, म्हणजे आपण पाकिस्तानच्या आतंकवाद्यांवरती अटॅक केला होता, बरोबर? मग आतंकवाद्यांवरती अटॅक करताना रिटॅलिएट करायचा काही संबंधच नव्हता पाकिस्तानचा, खरी गोष्ट सांगायची तर. तरी पण पाकिस्ताननं आपल्या सिव्हिलियन लोकांवरती अटॅक केला, सिव्हिलियन लोकांचा जीव घेतला. त्याच्यानंतर बॉर्डरवरती पार जम्मू काश्मीरपासून ते पार गुजरातच्या बॉर्डरपर्यंत पूर्ण वेस्टर्न बॉर्डर पूर्णच्या पूर्ण हे करून टाकला, म्हणजे एंगेज करून टाकले. एवढे ड्रोन हल्ले, 700-800 ड्रोन हल्ले केले 3 दिवसामध्ये. Not a joke. काय त्याचं उत्तर दिलं भारताने मला अजूनपर्यंत कळायला तयार नाही आहे. कारण भारताने तर आतंकवाद्यांवरती हल्ला केलेला, मग पाकिस्तानने जे भारतावरती हल्ला केला त्याचं उत्तर भारताने काय दिलं? 4-5 एअरबेसवरती मिसाईल टाकल्या, बस झालं, पाकिस्तान शांत झाला, पाकिस्तानची जिरली, पाकिस्तान उद्या कधी हल्ला नाही करणार. इतकी सगळी मोठी फौज, काय मजबुरी असेल? तुम्हाला काय वाटतं की भारताने हे पाऊल का उचललं असेल? कमेंट करून नक्की सांगा. आपण थोड्या वेळाने पुन्हा एकदा लाईव्ह येऊया, ठीक आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार. आपण बाकीचे डिटेल्स घेऊन पुन्हा एकदा लाईव्ह येऊया.